आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
जयसिंगपूर नगरपालिकेचा नागरिकांच्या जीवाशी खेळ, गटारी तुंबल्याने नागरिक हैराण. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडीकडून निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा. दसरा चौक यादवनगर ते M S C B compound लगतची गटार फुटल्याने तसेच तुंबल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहत असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव तसेच आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. कॉलेज रोड असल्याने विद्यार्थ्यांची वर्दळ असते. तुंबलेले पाणी लोकवस्तीत शिरत असल्याने आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गटारी पूर्णपणे तुटल्या असून ते पाणी जाण्यास मार्ग नसल्याने पाणी साचत आहे. वारंवार तक्रारी देऊन सुद्धा नगरपालिका कोणत्याही उपाययोजना होत नसल्याने येत्या गुरुवारी बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी नगरपालिकेने पूर्ण नाला गटारीचे रिनोव्हेशन करून नागरिकांच्या जीवाशी खेळणारा खेळ थांबवावा व कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, असे नगर परिषदेचे संबंधित अधिकारी प्रमोद पाटील यांना निवेदन देण्यात आले. दुरुस्तीचे काम आठ दिवसात झाले नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असे सांगितले. हे आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडी जयसिंगपूर शहर यांच्या वतीने जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या आदेशाने व युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अविनाशदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर नगरपालिकेच्या दारात अनोख्या पद्धतीने तीव्र निदर्शने करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी शांतता व सुव्यवस्था बिघडल्यास याला संपूर्णपणे नगरपरिषद प्र प्रशासन जबाबदार राहील. यावेळी युवा आघाडी शहर उपाध्यक्ष उमेश मोरे, शहराध्यक्ष सचिन कांबळे, जिल्हा संघटक राजेश शिंदे, युवा आघाडी तालुका अध्यक्ष अभिजित आलासकर, प्रदीप लोंढे, चेतन कोलप व कार्यकर्ते उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.